जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज चमचमीत अशी मी कारल्याची रेसिपी बनवणार आहे. तर ही अशी चमचमीत कारल्याची रेसिपी तर चला बनवायला घेऊया. इथे मी फ्रेश असे कारले घेतलेले आहेत. कारले छोट्या आकाराचे आहेत. इथे मी चार कारले घेतलेले आहेत. एकदम गावरान कारले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता इथे कारले आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कारले कट करताना कारल्याची जी वरची वरची बाजू आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. मागची बाजू तशीच राहू द्यायची आहे आणि मधून आपण असं कट करून घेणार आहोत. जर इथे बिया असतील तर त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर कवळे असतील तर राहू द्यायचं आहे. आता इथे ह्या प्र कारल्यामधले जे बिया आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता इथे पातेले ठेवलेले आहे. पातेल्यामध्ये इथे मी कारले घालून घेत आहे. आता इथे कारले घालून झाल्यानंतर इथे मी थोडं मीठ घालणार आहे आणि आपले कारले अजिबात कडू लागायला नको त्यासाठी मी इथे एक चमचा हा मसाला घालणार आहे, चाट मसाला पाहू शकता तुम्ही. आता इथे चाट मसाला घातल्याने कारले अजिबात आपले कडू होणार नाहीत आणि खूपच खायला भारी लागतील. आता इथे दोन तीन मिनटं मी कारले वाफवून घेतलेले आहेत. कारले छान आपले शिजल्या गेलेले आहेत. आता एका चाळणीमध्ये हे कारले आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडे गार झाल्यानंतर इथे आपल्याला कारल्यामधलं पाणी असं काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आवश्यक इतकं तेल घातलेलं आहे. इथे मी आलं लसूण असं जाडसर कुटलेलं आहे, तेही तेलामध्ये परतून घेत आहे. आता आपल्याला कारले घालून घ्यायचे आहेत. कारल्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता इथे कारलं पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कारलं चांगलं परतून झाल्यानंतर आता आपण इथे मसाले घालून घेऊया. तर इथे घरचं लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला असं मी थोडं थोडं घातलेलं आहे. त्यानंतर धना पावडरसुद्धा घातलेली आहे. आता मस्त असं मसाल्यांमध्ये कारलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता कारलं चांगलं परतून घेतल्यानंतर इथे मी थोडी चिंच घालणार आहे. चिंच घातल्याने कारल्याचा कडूपणा असेल तर कमी होतो आणि खायला पण ही खूप भारी लागतं. आता इथे मी थोडं मीठ घालणार आहे, कारण मीठ मी कारलं शिजायला घातलं होतं. आता इथे मी शेंगदाण्याचा एक चमचा कूट घातलेला आहे, त्याच्याने एकदम कुरकुरीत खरपूस असं कारलं लागतं. आता हे कारलं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण नशी झाकण न ठेवताच आपल्याला दोन तीन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्या घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून मस्त एकदा मिक्स करून इथं दोन तीन मिनटं मी असेच परतून घेणार आहे. बघा इथे आता आपलं कारलं मस्त तयार झालेलं आहे. आता इथं कारले मी इथे एका डिशमध्ये काढून घेते. कारल्याची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला छान कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील असं चमचमीत कारलं करून पहा, अजिबात कडू लागणार नाही. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.